नमस्कार, मी शेवया बनवून आणल्या आहेत. त्याच्यात काजू, बदाम, केशर घालून.
नमस्कार, मी तांदळाची भाकरी, भेंड्याची भाजी, पापड, शेव बनवून आणले.
नमस्कार, मी आज चिरोटे बनवून आणलेले आहेत. त्याच्यामध्ये मैदा, साखर यापासून बनवले.
मी मोदक, उकडीचे मोदक बनवून आणले ओल्या नारळाचे आणि तांदळाची खीर बनवून आणली.
नमस्कार, मी गुलाबजाम बनवून आणले, मसाला पापड बनवले आणि सलाड बनवले आहे.
आमचं नाव राहणार मिस्त्रीच्या बरोबर आज मी गव्हाच्या शेवया आणि तिखट गव्हाच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. त्या दोन्ही गव्हापासूनच तयार होतात.
छान. नमस्कार, मी सोनल पाटील. तांदळाची खीर आणली. तांदूळ, दूध, वेलची, काजू, बदाम आणि केळं घेतले आहे.
मी तर्रीचे मोदक आणलेत बनवून उकडीचे आणि तळले मैद्याच्या करंज्या आणल्यात. त्याच्यात चव घातली आहे. त्याच्यात चवीत गूळ, वेलची, जायफळ, काजू, बदाम आणि केळा घातलाय.
नमस्कार, मी मानसी मनीष पाटील. मी तांदळाचे वडे केलेले आहेत. त्यात वेलची, तांदळाचं पीठ, गूळ, मीठ थोडा, अशा प्रकारचे वडे केले आहेत. नमस्कार, माझे नाव अंकिता अनंता पाटील. मी केलेत व्हेज कटलेट. त्यासाठी साहित्य वापरलं आहे. बटाटा घेतला आहे उकडून, त्याच्यात chilli flakes, black pepper powder, मीठ, चवीनुसार मीठ, कांदा आणि शिमला मिरची वापरले आणि कोटिंगसाठी त्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदाचा वापर केलेला आहे. आणि हे रव्याची खीर.
फुलपाखरू छान किती दिसते.
नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.